जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे शेहेचाळीस. लेखक राजेंद्र लहानु जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानु जाधव. दिवसामागून दिवस जात होती आणि लहानपणची शाळा शाळा दहावीपर्यंत झालेली, कामाच्या शोधात इकडून तिकडे तिकडून इकडे काम, असाच मुंबईला काम करत असताना माझी बदली उदयपूरला झाली होती. सेक्युरिटीचं काम करत होतो. मुंबईला मलाडमध्ये दाल मिलाच्या शेजारी हाऊसिंग सोसायटी होती. त्या ठिकाणी चोराबरोबर झालेली रात्रीची झटापट आणि चोर पकडून दिलेले, त्यातूनच माझा मालक आर डी सिंग, मी सुपर सिक्युरिटीमध्ये होतो, प्रायव्हेट सिक्युरिटी. परंतु ते चोर पकडून दिले असल्यामुळे, काही चोरं पळून गेलेले असल्यामुळे त्या साहजिकच आर डी सिंगने माझी बदली उदयपूरला गेली होती. कारण ते धरू शकतात, मारू शकतात, काहीही करू शकतात हे त्यांना माहीत होतं. कारण ते मुंबईमध्ये स्थायिक झालेले होती. सर्व काही त्यातला अनुभव, सिक्युरिटी गार्डचे जे ऑफिसर होते, मोठे मालक होते, ते स्वतः सिक्युरिटी चालत होते, सर्व अनुभव त्यांना होता. मी रेल्वेने प्रवास करण्याचा सुरुवात केली. रेल्वेमध्ये बसलो होतो आणि एका डब्यामध्ये एका सीटवरती मी बसलो होतो. त्यातच पंधरा वीस जणं तरुण माझ्यासारखेच त्या ठिकाणी येऊन बसले. त्यांचे गाणे, गोष्टी सुरू झाल्या होत्या. तेवढ्यातच एका जणाचे लक्ष माझ्याकडे गेले आणि मला ते म्हणू लागले, अरे इथे बस. मग मी त्यांच्याजवळ बसलो. त्यांनीच मला प्रत्येकजण विचारू लागला, तुम्ही मिलिटरीमध्ये आहात का, आर्मीमध्ये आहात का, कुठे आहात, तुमची बदली कुठे हो झाली, कोणत्या ठिकाणी वगैरे वगैरे विचारू लागले. मग मी त्यांना सांगितलं, मी काय आर्मीमध्ये नाही, मिलिटरीमध्ये नाही किंवा कुठल्या सरकारी खात्यामध्ये नाही आहे, मी प्रायव्हेट सिक्युरिटीमध्ये काम करतो. त्यावरच ते हसू लागले आणि मग त्यातील एकजण म्हणू लागला, सिक्युरिटी कुठ सिक्युरिटी असो, आर्मी असो, मिलिटरी असो, कुठल्याही असो, आपण एका बि बिरादरीमध्ये मोडला जातो. परंतु तुम्ही खोटे बोलत आहात, तुम्ही कुठेतरी सर्व्हिसला जॉईन होण्यासाठी तुमची बदली कुठेतरी झालेली आहे, तुम्ही आर्मीमध्ये मिलिटरीमध्येच आहात. यावर मी कितीही पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी ते ऐक ऐकत नव्हते. मग मी त्यांचा ओळखपत्र दाखवलं, त्यावर मग त्यांना ते सर्व काही कळालं. ते सर्व काही मिलिटरीमध्ये होते, ते तेही राजस्थानला जाणार होते आणि माझी बदली राजस्थानला झालेली होती. मग मात्र त्यांनीही मला त्यांच्या गाण्याच्या मैफिलमध्ये सामील करून घेतलं. प्रत्येकजण वेगवेगळे गाणी म्हणत असे, गाण्याच्या भेंड्या वगैरे होऊन चालू झाल्या होत्या आणि ती मैफिल पूर्ण रंगात आली होती. तो क्षण म्हणजे खरोखरच मीही थोडा वेळ मला वाटले की मीही त्यांच्याबरोबरच भारत देशाच्या सेवेसाठी त्यांच्याबरोबर आहे की काय. त्यांनी मला सांगितले, तू दहावी नापास असेल असला तरी काही हरकत नाही, मी तुला आमच्या साहेबांना सांगून आमच्याबरोबर कामाला घेतो. यावर मी काय बोलणार, कारण त्यावेळेस एवढे काही पाहिले जात नसत. आणि ते गाण्याची मैफिल प्रत्येकजण परप्रांतातून आलेले, एकाच ठिकाणचे ते नव्हते, सर्व वेगवेगळ्या प्रांतामधून आलेले होते. काही माझ्या जवळच असलेले नगर, श्रीगोंदा, पाथर्डी या ठिकाणचे, जळगाव या ठिकाणचेही एक दोन जण होते. मी त्यांना ओळख सांगितली आणि त्यांचे पत्ते वगैरे लिहून घेतले. बरेच तासानंतर आमची उखाउचूक झाली. ते त्या डब्यातून त्यांचे काही दुसरे साथीदार येणार होते म्हणून ते दुसऱ्या डब्यामध्ये गेले आणि मी त्या डब्यामध्ये थांबून राहिलो.